मी थेट प्रश्नाकडे वळते की मुळामध्ये जमिनीमध्ये पाणी नाही असं म्हणतात, मग पाण्यामध्ये वाढ कशी होते आणि जी ट्रीटमेंट तुम्ही सांगताय ती ट्रीटमेंट कशी काम करते?
राईट, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जमिनीत पाणी नाही असं होत नाही. तर त्यासाठी पूर्वी आपण जिओलॉजी समजून घेऊयात. तर जिओलॉजी काय असते, तर साधारण जमिनीपासून खाली शंभर फूटचा जो पहिला थर असतो तर त्याला वॉटर टेबल असं म्हणतात. काय आहे वॉटर टेबल? तर प्रत्येक वर्षी जो पाऊस पडतो तर पाऊस पडल्यानंतर साधारण पाणी शंभर फुटापर्यंतच मुरतं आणि तो पाणी मग आपण बोरवेलकडे वाहून येतो आणि तो बोरवेल आपला चालू होतो. त्यामुळे आपण बघतो की प्रत्येक वेळेस जून जुलैला पाऊस पडला की बोरवेल चालू होतात. पण तेच पाणी काय होतं, म्हणजे बरंच पाण्याचा अपव्यय होतो किंवा पाण्याचं नीट नियोजन न केल्यामुळे हे पाणी जे आहे ते डिसेंबर जानेवारी अखेरीस संपून जातं. म्हणजे पाणी संपलं जे म्हणतो म्हणजे हा वॉटर टेबलचं पाणी संपलं असं म्हणता येईल. मग हे पाणी संपलं की बोरवेल परत बंद पडतात. मग आता त्याच्या खाली पाणी नाही आहे का? तर डेफिनेटली आहे. दुसरा एक सोर्स असतो तो म्हणजे ह्या शंभर फुटाच्या खाली जे चालू होतं त्याला म्हणतात ॲक्च्युअल ग्राउंड वॉटर, म्हणजे भूगर्भजल. हे काय असतं तर आपल्या महाराष्ट्र साधारण शंभर फुटाच्या खाली काळा खडक म्हणजे बेसाल्ट रॉक आहे. आता बेसाल्ट रॉकमध्ये मध्ये मध्ये काही वॉटर बेरिंग झोन असतात, म्हणजे पाणी पकडणारे थर असतात. या थरामध्ये काही नैसर्गिकरित्या तयार झालेले काही फ्रॅक्चर्स असतात, फटी असतात, त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याला ॲक्वाफर म्हणतात. आता शेतकरी म्हणलं तर ॲक्वाफर काय वर फार कन्फ्युज होतो, पण ॲक्वाफर म्हणजे काय तर प्रत्येक वर्षी जो पाऊस पडतो त्यातनं जो शंभर फुटाचा थर भरतो त्यातलं काही टक्के पाणी झिरपून परत खाली जाऊन त्या खालच्या साच्यामध्ये, खालच्या फ्रॅक्चरमध्ये जाऊन थांबतं. आणि असं करत करत गेली लाखो वर्षी जो पाऊस पडतोय त्यातनं हे असं थोडं थोडं पाणी प्रत्येक वर्षी खाली जाऊन खालचा पूर्ण एक थर तयार झालेला पाण्याचा, त्याला आपण ॲक्वाफर असं म्हणतो. आणि हे पाणी भरपूर आहे, म्हणजे अगदी भरपूर म्हणजे काय असं न संपणारा सोर्स आहे. पण प्रॉब्लेम काय होतो, हा पाणी बऱ्याच वर्षापासून तिथे असल्या कारणाने त्या पाण्याच्या वाटेत नेहमी गाळ, क्षार, माती हे यांचे किंवा खनिजे यांचा थर असतो आणि त्यामुळे ते ब्लॉक्ड असतं, म्हणजे ते पाणी मिळवणं सोपं नसतं. मग त्यामुळे प्रत्येक बोरवेलला फक्त वर, म्हणजे माझा तर अनुभव आहे की नाईन्टी पर्सेंट बोरवेल हे पावसाच्या पाण्यावरच चालतात. खालचं पाणी मुळात आपण युटिलाइजच करत नाही किंवा ते त्याला युटिलाइज करण्यासाठी आपण डेव्हलप करत नाही. तर आम्ही मुळात तीच ट्रीटमेंट करतोय की ट्रीटमेंटमुळे होतं काय की केमिकल खाली जातं, केमिकल खाली जाऊन हे जे ॲक्वाफर असतील त्या ॲक्वाफरमध्ये जे काही सॉल्ट, सिल्ट, मिनरल म्हणजे गाळ, क्षार, माती किंवा खनिज काही प्रमाणात, तर त्यांचे जे ब्लॉकेज असेल ते केमिकलमध्ये विरघळून बाहेर पडतात, त्यामुळे पाण्याला मोकळी वाट मिळते. आणि दुसरी गोष्ट, तिथला एक बॉटम होल प्रेशर नावाचा कन्सेप्ट असतो टेक्निकल, एवढं डिटेल मी बोलणार नाही, पण तो दाब कमी होतो आणि तो सभोवतालचं पाणी ओढतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे केमिकलनी आम्ही खालचे ॲक्वाफर, जो खरं भूगर्भजलचा जो मोठा सोर्स आहे तर ते ॲक्वाफर आम्ही मोकळे करतो, त्यातलं गाळक्षार माती काढून पाण्याला मोकळी वाट देतो. आणि वरचा पण जो शंभर फूटचा थर आहे त्याला पण त्यातले पण काही सॉल्ट असतील, तिथे पण काही क्षार असतील किंवा काही सिल्ट म्हणजे छोटे मातीचे कण पावसासोबत पाण्यासोबत वाहून येतात, तर ते आम्ही बाजूला काढतो आणि वाट मोकळी करतो. त्यामुळे बोरवेलला पाण्याची वाढ होते. आणि टोटली हे जे प्रोसेस मी सांगतो हे कम्प्लिटली सायन्स अँड टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. म्हणजे हे प्रोसेस आम्ही सांगतो की ऑइल वेलला तिथे प्रोडक्शनसाठी पण वापरतात, तर त्याचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी वापरतात. त्यामुळे कम्प्लिटली सायन्स बेस्ड एक टेक्नॉलॉजी प्रोसेस आहे.
अगदीच खूप छान समजावून सांगितलंय, त्यामुळे आपल्या शेतकरी मित्रांना देखील याचा फायदा होईल. मात्र मग त्या शेतकऱ्यांच्या मनातही हा एक प्रश्न येत असेल की ही जी ट्रीटमेंट आहे शंभर टक्के हमी देते का?
अ, हा महत्वाचा प्रश्न आहे, but to be very frank मला सांगायला आवडेल की शंभर टक्के खात्री नक्कीच ह्याला देता येत नाही. मी जे ही ट्रीटमेंट करतो ही ट्रीटमेंट एक अंधश्रद्धा नाही आहे. ही ट्रीटमेंट म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी, म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित एक प्रक्रिया आहे. त्यामुळे ऑफकोर्स त्याला मर्यादा आहेत. आता काय मर्यादा, तर आम्ही सांगतो की साधारण जर मी एक शंभर बोरवेल ट्रीटमेंट केले जे अगदीच बंद आहेत किंवा पाच दहा मिनिटं चालतात किंवा पंधरा वीस मिनिटं चालतात, तर आमचा अनुभव आजपर्यंत असा आहे की त्यातले सत्तर ते ऐंशी बोरवेल चालू होतात आणि अगदी पाच मिनिटावरनं पाच तास, सहा तास, आठ तास चालतात. मात्र वीस ते तीस बोरला मात्र काही एक फरक पडत नाही. आता याचं कारण सुद्धा जिओलॉजीच आहे. म्हणजे याचं कारण म्हणजे हे काय, म्हणजे असं का होतं, म्हणजे काय नशीब वगैरे म्हणतं ते ठीक आहे, शेतकरी त्यांच्या भाषेत बोलतील, पण मी म्हणतो की याच्या मागे जिओलॉजी आहे, विज्ञान आहे. काय आहे तर आपण दोन चित्र बघू शकतो की त्याच्यामध्ये होतं काय की पहिल्या एका चित्रामध्ये बघू शकतो आपण की तिथे जे ॲक्वाफर जे मी सांगितलं आता जमीन शंभर फूटच्या खालचे जे ॲक्वाफर जे फ्रॅक्चर्स आहेत ते मुळात त्या बोरपर्यंत पोहोचलेलेच नाही आहेत किंवा त्यांची संख्या सुद्धा कमी आहे. मग इथे केमिकल जर टाकलं तर ते केमिकलचं काम होत नाही. म्हणजे सांगायचं कारण काय, ते इथे पाण्याचे रस्ते नाही आहेत, पाणी आहे पण त्या पाण्याचे रस्ते त्या बोरवेलपर्यंत पोहोचलेले नाही आहेत, त्यामुळे केमिकलचा फायदा तिथे होत नाही आणि त्या बोरला ट्रीटमेंटचा फायदा होत नाही, म्हणजे तिथे पाण्याची वाढ होत नाही. मग अशा बोरवेल आपण म्हणू शकतो की हा बोरवेल चुकीच्या ठिकाणी मारला गेला. ते दुसरं इमेज, दुसरं चित्र आपण बघतो, त्याच्यामध्ये काय बघतोय आपण की ॲक्वाफर आहेत, ॲक्वाफर बोरवेल पर्यंत पण पोहोचलेत पण ते ॲक्वाफर ब्लॉक्ड आहेत. आपण एक चॉकलेटी कलरमध्ये बघतो की ते ब्लॉकेजेस आहेत. तर हे ब्लॉकेजेस म्हणजे काय, तर हाच खनिज आणि माती किंवा क्षार म्हणा, गाळ म्हणा किंवा इव्हन बायोफिल्म्स असतात, म्हणजे बायोफिल्म्स म्हणजे अलगी जे आपण म्हणतो किंवा शेवाळ जे म्हणतो ते सुद्धा ब्लॉकेजेस तयार करतात. ह्या ब्लॉकेजेसमुळे ते पाणी येत नाही. मग हा दुसऱ्या बोरला पण पाणी नाही आहे, पण इथे मात्र हे ॲक्वाफर भरपूर आहेत आणि ॲक्वाफर बोरवेलपर्यंत पोहोचलेत, त्यामुळे केमिकल जाऊन तिथलं सगळं ब्लॉकेजेस काढतं. ते काढलं की मग पाणी त्या बोरला यायला सुरू होतं आणि या बोरला रिझल्ट मिळतात. मग आमचा अनुभव आहे की साधारण सत्तर टक्के बोरवेल अशा ह्याच्या केसमध्ये मोडतात आणि तीस टक्के असे आहेत की ज्याला मुळातच तिथे पाण्याची पाणी जरी असलं तरी त्या पाण्याचे रस्ते किंवा ॲक्वाफर किंवा झरे त्या बोरवेलपर्यंत पोहोचले नाहीत, मग तिथे केमिकल ट्रीटमेंटचा फायदा होत नाही. आणि मीच नाही, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे जगात असली कुठली तंत्रज्ञानच नाहीये जे तुम्हाला शंभर टक्के खात्रीने पाणी देऊ शकेल. म्हणजे कुठलाही सायंटिस्ट, कुठलाही इंजिनियर तुम्हाला पाण्याच्या बाबतीत शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही, कारण की अशी कुठली टेक्नॉलॉजीच आज जगात अस्तित्वात नाहीये. जास्तीत जास्त आपण काय करतो तर डीप अनालिसिस करून, जे जिओलॉजिस्ट लोक कधी कधी टेक्निकल मेथड्स वापरून आपण काय करतो, फ्रॅक्चर शोधतो आणि फ्रॅक्चर शोधून आपण सांगतो, म्हणजे रेजिस्टिव्हिटी मेथड वगैरे असतात, त्याच्यामध्ये आपण फ्रॅक्चर्स बघतो. फ्रॅक्चर जिथे जास्त, जिथे जास्त चांगले फ्रॅक्चर्स तर तिथे ते बोरवेल घ्यायला सांगतात आणि सांगतात की इथे एक प्रोबेबल चान्सेस आहेत की इथे तुम्हाला अडीच इंच पाणी मिळेल, दोन इंची पाणी मिळेल. पण ते फ्रॅक्चर्स परत पाण्याने भरलेले आहेत का मोकळे आहेत, ते फ्रॅक्चर्स ब्लॉक्ड आहेत, म्हणजे त्या फ्रॅक्चर्समध्ये काही अडकाव आहे काय आहे हे त्यांना सुद्धा कळत नाही. मग त्यामुळे तुम्हाला कोणी शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही. एवढंच कशाला, तर अगदी पेट्रोलियम किंवा क्रूड इंडस्ट्री, म्हणजे पेट्रोलियम जिथे परत काढतो आपण, जिथे आपण क्रूड ऑइल बाहेर काढतो, तिथे सुद्धा आपण शंभर टक्के गॅरंटीने कधी पेट्रोलियमचा साठा शोधू शकत नाही. त्यांच्याकडे तर मॉडर्न टेक्नॉलॉजीज आहेत, म्हणजे थ्री डी सिस्मिक वेव्ह वगैरे वापरतात, तिथेही एक थ्री डी पिक्चर तयार करतात की कुठे किती पेट्रोलियमचा साठा असेल, पण त्याची सुद्धा लिमिटेशन आहे. शेवटी तिथे पण ते ऐंशी नव्वद टक्केपर्यंत पोहोचतात. तर पाण्याच्या बाबतीत पण हे सांगणं अवघड आहे, कारण की शेवटी कसं आपण आता फॉर एक्झाम्पल जर खाली जमिनीतनं आपल्याला कुठला एखादा धातू काढायचा आहे तर तिथे कसं आपल्याला सॅम्पल काढून बघू शकतो. पाण्याच्या तसं करता येत नाही, पाणी आपल्या वर काढून बघता येत नाही आणि पाणी हे मुव्हेबल सोर्स असल्यामुळे ते मूव्ह पण करतं. त्यामुळे कोणीही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अश्युअर देऊ शकत नाही. बट आम्ही जे सांगतोय की seventy percent chances is huge, म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट सक्सेस रेट म्हणजे फार चांगला आहे. असे बरेच शेतकरी जे मला सांगतात फोन करून की नाही फार चांगला रिझल्ट आलाय, अगदी पाच मिनिटं चालणार पंधरा वीस, आता पाच पाच तास चालतोय, दोन तास चालतोय, चार तास चालतोय, तुम्ही देवासारखे धावून आलात वगैरे असे शब्द वापरतात. तर ते साहजिक आहे, फार समाधान मिळतं. पण तीस टक्के आहेत नाही आहेत, पण लोकांनी विचार करावा की हे मर्यादा राहणारच आहे आणि त्यातल्या त्यात हे खरंच चांगली गोष्ट आहे. त्यामुळे ह्याच्याकडे मात्र लक्ष शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं की हा सेव्हन्टी पर्सेंट म्हणजे फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे अगदी शंभर टक्केच्या मागे न लागता, आणि ते लागणं शक्य नाही आहे. शंभर टक्के पाणी देवाशिवाय तुम्हाला कोणी देऊ शकणार नाही, मी अगदी स्पष्ट सांगू शकतो. त्यातल्या थोडं आपण विज्ञानाची मदत घेऊन आपण पाणी घ्यायचा प्रयत्न करू शकतो.
तर आपण जसं म्हणाला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के chances आहे, म्हणजे असं म्हणायला नको की अजिबातच नाही किंवा शंभर टक्केही देण्याची खात्री असं आपण कोणीच देऊ शकत
Right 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 right
नाही. तर तसे काही अडथळे आलेत का किंवा येतात का?
डेफिनेटली अडथळे म्हणजे हेच आहे की शेतात बोरवेल असतात. शेतकरींना विज्ञान सांगणं किंवा पटवून देणं फार अवघड आहे. कारण काय होतं की त्यांना म्हणजे मी एखाद्या ठिकाणी ट्रीटमेंट करायला गेलो तर ते म्हणतात की ठीक आहे सर ट्रीटमेंटला आलात, आता आम्ही काही बघितलेत की काही ठिकाणी माझ्या बाजूला शेताला पाणी वाढलेलं आहे की तुमची ट्रीटमेंट आम्ही त्यांची व्हिडिओ फीडबॅक बघितलेत, गडकरी साहेबांना तुम्ही भेटलात, त्यांनी याला प्रोत्साहन दिलं आहे, तर मग मलाही पाणी पाहिजेच. पण कसं त्यांना मी सांगतो सर असं कसं आहे ट्रीटमेंट करूयात, तर तिथे ॲक्वाफर असतील, जिओलॉजी चांगली असेल किंवा पाण्यासाठी पूरक रचना असेल तर तुम्हाला पाणी मिळणार, नाहीतर नाही. नाही नाही आपण ट्रीटमेंट करतोय की. मग मला ते सायन्स सांगितलं तरी पण ते त्यांना थोडं पटत नाही की ते पटायला थोडं वेळ जातो, त्याला ही मर्यादा ठीक आहे ते मला समजून घ्यावंच लागेल. पण मी प्रयत्न करतो की ते दिसायला म्हणजे त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. पण तिथे अडचण त्याचं की त्यांना सायन्स आणि विज्ञान न कळत असल्यामुळे तर ते लगेच ट्रीटमेंट करायला म्हणजे होईल का नाही ही शंका त्यांच्या मनात असते. तर ती एक म्हणजे मेन अडचण आहे. आणि दुसरी गोष्ट एक अशी सांगता येईल मला की शेवटी किती चांगलं काम करा, म्हणजे दहा चांगले काम केले आणि एक जर खराब झालं तर ते कसं असतं, एक कामाबद्दल बोलणारे जास्त असतात. म्हणजे मी सांगतोच आहे की आम्ही आमच्या ट्रीटमेंट नंतर सत्तर टक्के बोरवेलला रिझल्ट फार चांगला येतो. ते शेतकरी फोन करतात आणि सांगतात सुद्धा की सर माझं पाणी एवढं वाढलेलं आहे वगैरे वगैरे, आणि फार चांगले शब्द असतात, फार मला समाधान वाटतं की प्राऊड फील वाटतं. पण तेच तीस तीस टक्के शेतकरी नाराज देखील होतात की त्यांचं पाणी वाढलेलं नाहीये. मग त्यातले काही लोक असतात मग ते कुठेतरी कमेंट टाकतात किंवा सांगतात की आमच्या व्हिडिओ की नाही नाही आमचे एवढे सात हजार गेले किंवा आठ हजार वाया गेले आणि किंवा याचा रिझल्ट येतच नाही असं वगैरे. मग याचं मला थोडं दुःख होतं. दुःख का तर एकतर आम्ही ऑब्व्हियसली फार मेहनत घेतोय, फार घाम गाळून आम्ही ट्रीटमेंट करतोय, पण त्याच्याहून जास्त दुःख ह्याचा होतो की भरपूर चांगले रिझल्ट आणि ह्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये.
अगदी.
एखादा गरीब शेतकरी ज्याला याचा फायदा होणार होता तो सुद्धा असे काहीतरी कमेंट किंवा असं काहीतरी विचार ऐकून ना संभ्रमात पडतो की करावी का नाही करावी ट्रीटमेंट. मग त्याला पर्याय काय, तर तो नवीन लगेच दुसरा बोर घेतो, कोरडा बोर घ्यायला एक लाख रुपये घालतो आणि तो परत कोरडा होतो आणि प्रश्न मिटतच नाही, म्हणजे पाणी मिळतच नाहीये, मग काय करायचं? मग असं होतं काय की त्याचं नुकसान होऊ नये हे माझं जास्त म्हणणं आहे, कारण की ह्याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे हे मला माहिती आहे. आणि दिस is the utmost, म्हणजे हेच सगळ्यात चांगलं पर्याय आज अवेलेबल आहे. मी बऱ्याचदा म्हणतो की मी जरी खात्री देत नसेल तरी ही सोन्याची संधी आहे, तर घ्यायचं की नाही घ्यायचा तो निर्णय त्यांचाच आहे. पण हा मला वाटतं की हा एक मेजर अडथळा आहे की की त्यांना सायन्स आणि विज्ञान पटवून देणं काम करणं. आणि काही काही लोक असतात की म्हणजे म्हणतात की ते अजून त्यात गैरसमज निर्माण करतात, तर ते होऊ नये माझं फार म्हणणं असतं नेहमी. तर माझा प्रयत्न तो असतो नेहमी. <laughs> तर हे करतो.
अगदीच या विषयावर अजून आपण चर्चा करणारच आहोत. मात्र मार्ग प्रगतीचा या कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.